नमस्कार सर्वांना, मी समीर मलक, जळगाव पोलीस. मित्रांनो, मी तुम्हाला आज एक अशा गोष्टीबद्दल सांगणार आहे जे माणसाला शून्यापासून शिखरापर्यंत पोहोचवते, ती म्हणजे जिद्द. मित्रांनो, स्वप्न तर सगळेच पाहतात, पण त्या स्वप्नांना पूर्ण करण्याची ताकद प्रत्येकाकडे नसते. ज्या माणसात जिद्द असते ना, तो अपयशालाही हसत सामोरे जातो. जिद्दी माणूस परिस्थिती बदलत नाही म्हणून बसत नाही, तर परिस्थिती बदलायची धमक त्याच्यामध्ये असते. पोलीस भरती करताना खूप अडचणी येतात. कधी पाय दुखतात, कधी धावण्यात दम लागतो, कधी अभ्यासात लक्ष राहत नाही, तर कधी निकाल लागल्यावर नाव दिसत नाही. पण तीच खरी कसोटी असते जिद्दीची. जो माणूस अपयशानंतर थांबतो ना, तो हरतो, लक्षात ठेवा. आणि जो दुसऱ्या दिवशी पुन्हा उठतो, पुन्हा धावतो, पुन्हा प्रयत्न करतो, तो एका दिवशी नक्कीच यशस्वी होतो. लक्षात ठेवा, जिद्द असेल ना तर डोंगरही रस्ता बनतो. मित्रांनो, यशाची चावी तुमच्या हातात आहे. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि म्हणत राहा की मी हार मानणार नाही, कारण माझ्यात जिद्द आहे. जिद्द म्हणजे मनाची ताकद, जिद्द म्हणजे कधीही न थकणारी आशा, आणि जिद्द म्हणजे स्वतःवरचा प्रचंड विश्वास. म्हणून आजपासून ठरवा, अपयश आलं तरी थांबायचं नाही, थकलो तरी हार मानायची नाही, कारण एक दिवस तुमची हीच जिद्द तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवेल. जिद्द ठेवा, प्रयत्न करत राहा आणि स्वतःचे स्वप्न पूर्ण करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.